पालघर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका बसला आहे. मिळालेल्या माहितीवरून विक्रमगड पोलीस ठाणे हद्दीत देहार्जे नदीला पूर आल्याने शीळगाव पुलावरून पाणी वाहत असून देहार्जे शीळगाव मार्ग बंद करण्यात आला आहे. शेलपाडा मलवाडा रस्त्यावर मोरीवरून तब्बल तीन फूट पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. वाडा पोलीस ठाणे हद्दीत वाडा कळंबे पूल, देवघर बिलोशी रस्ता, गोरे भोईरपाडा पूल व जाडे बोर शेती पूल यांवरून पाणी वाहत असून सर्व मार्ग बंद करण्यात आले आहेत. वाडा तिळशे नदीपात्रात ही पाणीच पाणी झाले आहे. संबंधित भागात पोलीस बंदोबस्त तैनात आहे. अतिवृष्टीमुळे जिल्हा प्रशासनाने उद्या सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय व खाजगी शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. तथापि आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध ठेवण्यासाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी नियमित कार्यालयीन वेळेत शाळेत उपस्थित राहणे बंधनकारक असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. नागरिकांनी पूरग्रस्त भागात अनावश्यक हालचाल टाळावी आणि सुरक्षिततेचे सर्व नियम पाळावेत, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.